श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत 14 जानेवारीला सकाळी 9:03 प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार 2025मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 9:03 ते सकाळी 10:48 राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा स्नान केल्याने प्राप्त होतं. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा चुकूनही ह्या 5 वस्तू आपल्याला अजिबात कोणालाही द्यायच्या नाही आहेत. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या 5 वस्तू दिल्या गेल्या तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आणि गरिबीही येऊ शकते. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात मकर संक्रांतीशी संबंधित अनेक सण आहेत जे स्थानिक वेळेनुसार आणि राज्यानुसार साजरे केले जातात. तमिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये पोंगल साजरा केला जातो, तर गुजरातमध्ये उत्तरायण साजरं केलं जातं. हरियाणा आणि जम्मूमध्ये लोहरी साजरी केली जाते. आसाम आणि ईशान्येकडील काही भागात माघ किंवा भोगली बिहू साजरा केला जातो. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात.
हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात व एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणतात. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीच्या दिवशी आप्तस्विकांना आणि मित्रमंडळांना, लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याचे आणि खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोक आग पेटवून त्यात रेवडी, शेंगदाणे, तीळ, गुळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून उत्सव साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा देण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याची आणि विष्णूची पूजा करण्यासोबतच शनिदेवाची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे तर तुम्हाला मी मकर संक्रांतीचं महत्त्व सांगितलं. आता संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणालाही कोणत्या वस्तू ज्या द्यायच्या नाही आहेत त्याबद्दल जाणून घेऊया. त्यामधील सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे झाडू. या दिवशी आपल्याला चुकूनही कोणालाही झाडू हा दान द्यायचा नाही आहे किंवा अगदी तुमच्या शेजारी कोणी राहत असेल, अगदी 5 मिनिटाकरता सुद्धा तुमच्याकडे झाडू मागितला तरीसुद्धा आपल्याला कोणालाही झाडू हा द्यायचा नाही आहे. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन झाडू घरी घेऊन येऊ शकतात, पण आपल्या घरातला झाडू जो आहे तो आपल्याला अजिबात कोणालाही द्यायचा नाही आहे. कारण झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि आपण चुकूनही आपल्या घरातनं कोणालाही माता लक्ष्मीला द्यायचं नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत झाडू दिला गेला तर त्यामुळे आपल्या घरातनं माता लक्ष्मीही निघून जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. दुसरी वस्तू जी आपल्याला चुकूनही दान करायची नाही आहे ते म्हणजे तेल. तेल दान केल्यामुळे आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा शनिदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण आपल्याला चुकूनही आपल्याकडे कोणी तेल आपल्या शेजारी आहे, तेल मागायला आलं तर आपल्याला या दिवशी चुकूनही तेल हे द्यायचं नाही आहे. तुम्ही बाहेर गेलेले आहेत आणि तुम्हाला तेल दान करायचं असेल तर तुम्ही दुकानातनं नवीन तेलाची पिशवी घ्या आणि ते तुम्ही तेल दान केलं तर त्याला काही हरकत नाही, पण आपल्या घरामधनं आपल्याला तेलाचं दान हे करायचं नाही आहे. तिसरी वस्तू म्हणजे प्लास्टिकच्या वस्तू. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्लास्टिकच्या वस्तू ह्या कधीही दान केल्या जात नाही.
कारण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकूचा समारंभ करतात आणि यामध्ये आवर्जून वाण हे दिलं जातं. तर ह्या वाणामध्ये तुम्हाला चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू ह्यांचा समावेश हा करायचा नाही आहे. तुम्ही जर तुम्हाला वस्तू घ्यायच्याच असतील तर तुम्ही स्टीलच्या, पितळेच्या किंवा तांब्याच्या वस्तू ह्या दान करू शकतात किंवा तुम्ही अगदी सौभाग्याचं लेणं म्हणजे 16 शृंगारापैकी कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकता. पुढची वस्तू जी आपल्याला कोणालाही अजिबात द्यायची नाही ते म्हणजे आपले वापरलेले कपडे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणालाही आपले घातलेले कपडे असतात, जसे जुने झाले म्हणून आपण कोणाला कपडे देत असतो, तर चुकूनही या दिवशी आपल्याला कपडे हे दान करायचे नाही. जर तुम्हाला करायचेच असतील तर संक्रांतीच्या दिवशी नवीन कोरे उबदार कपडे जे आहेत ते दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्यावर सूर्यदेवांची विशेष कृपाही होत असते. तसेच पाचवी आणि शेवटची वस्तू जी आपल्याला चुकून मकर संक्रांतीच्या दिवशी दान म्हणून द्यायची नाही ते म्हणजे धारदार वस्तू. जसं की महिला हळदी कुंकू करतात आणि त्यामध्ये चाकू, त्याचबरोबर सोलकाटणं, खिसणी ह्यासारख्या वस्तू दान करतात, पण आपल्याला चुकून ह्या वस्तूंचं दान हे करायचं नाही, उलट आपल्याला त्याचे दोष हे लागत असतात. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकून ह्या 5 वस्तू जे त्या कोणालाही कोणत्याही कारणास्तव द्यायच्या नाहीत. अगदी दानसुद्धा नाही करायचे किंवा कोणी कितीही आपल्याकडे मागितलं तरीसुद्धा आपल्याला द्यायचे नाही. जर कळत नकळत आपल्याकडे ह्या वस्तू दिल्या गेल्या तर त्यामुळे उलट माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणीसुद्धा कोणाचंही अकल्याण झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.